आदरणीय व्यासपीठ, खरं तर महाराष्ट्र बॉडी बिल्डर असोसिएशनचे आमचे मार्गदर्शक व नेहमी खेळाडूंवरती आशीर्वाद असणारे आदरणीय मोरे सर व आमचे मार्गदर्शक सावंत सर व संपूर्ण टीम यांनी खरं तर गेले तीन दिवसामध्ये जे परिश्रम घेतलं त्याबद्दल मी त्यांचं खूप मनापासून आभार व्यक्त करतो. आणि येणाऱ्या काळासाठी आपण याच्यापेक्षाही चांगल्या मॅचेस आपण निश्चित घेऊ. आणि मित्रांनो, येणारा काळ आपल्या बॉडी बिल्डरसाठी खूप चांगला आणि लाभदायक असेल एवढीच मी तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो. आणि मी तुमचं सगळं कष्ट मी त्या पलीकडल्या साईडला पाहिलं तर त्यावेळेस खरं तर स्वतःला एक वेगळं वाटलं. निश्चित येणारा काळ आपल्याला चांगला आणि सुलभ होईल एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
रुजून ठेवली आणि तिचा आता वटर आदरणीय डॉक्टर संजय मोरे सर यांना विनंती करेल की आपण मनोगत व्यक्त करावा आणि त्यानंतर आपला विजेत्याचा नामोल्लेख आदरणीय संतोषजी बारणे सर.
खेळाडूंचा अधिक वेळ मी घेणार नाही, परंतु या ठिकाणी अतिशय आनंद होत आहे. खेळाडूंसाठी ज्यावेळेला भरघोस रकमेची बक्षिसं दिली जातात त्यावेळेला खऱ्या अर्थाने संघटनेच्या पदाधिकाऱ्यांचा आनंद द्विगुणित होत असतो. आणि या.